ठाल, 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 विठ्ठल, ठाल, विठ्ठल, ठाल, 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 ठाल. हो, हो. रंगान काळा,
ए, बघितलं का?
दिसायला भोळा. ही रंगान काळा, दिसायला भोळा, अंगात लय चाळा. ए, अंगात लय चाळा. ए, नाद नाही करायचा पट्याचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, वाघ, नाद नाही करायचा. ए, रंगान काळा, दिसायला भोळा, रंगान काळा, दिसायला भोळा, अंगात लय चाळा, या अंगात लय चाळा. ए, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, नाद नाही करायचा.
नाही करायचा.
ए, हो, हो. हिंडते गावात बाई एक हिंडते गावात, हिंडते गावात बाई एक हिंडते गावात.
गावात बाई हिंडते गावात, हिंडते गावात बाई हिंडते गावात.
ए, हिंडते गावात बाई एक हिंडते गावात, हिंडते गावात बाई एक हिंडते गावात.
हिंडते गावात
गेली व वरच्या आळी बाई, गेली व वरच्या आळी.
वरच्या आळी, बाई गेली वरच्या आळी.
बंदिली गाव आरळी, बंदिली गाव आरळी.
दिली आरोळी, बाईला दिली हो आरोळी.
काळ करीतोय हो जपा, हो काळ करीतोय हो जपा. ए, हिंडते गावात बाई, हिंडते गावात.
हिंडते गावात बाई, हिंडते गावात, हिंडते गावात बाई, हिंडते गावात.
जाग असून निजू नका,
निजू नका,
जाग असून निजू नका,
जाग राहून निजू नका,
काळ करीतो यो जपा.
काळ करीतो हे जपा.
ए हिंडते गावात बाई एक हिंडते गावात, हिंडते गावात बाई एक हिंडते गावात.
हिंडते गावात, हिंडते गावात बाई
एका जनार्दनी बाई,
जनार्दनी बाई,
एका जनार्दनी बाई
एका जनार्दनी बाई
करी चंद्रभागेमध्ये स्नान,
भाग्य स्नान,
चंद्रभागेमध्ये करी स्नान,
चंद्रभागेमध्ये करी स्नान,
चंद्रभागेमध्ये करी स्नान, करी चंद्रभागेमध्ये स्नान. ए हिंडते गावात बाई एक ते गावात,
हिंडते गावात बाई, हिंडते गावात, हिंडते गावात बाई, हिंडते गावात,
ए हिंडते गावात बाई एक हिंडते गावात, हिंडते गावात बाई एक हिंडते गावात.
हिंडते गावात बाई, हिंडते गावात, हिंडते गावात बाई, हिंडते.
ए ठाल विठाल.
घसा बसलाय बरं का.
एकाच दिवशी कसा बसला?
हे नाही, काल वजवाडे झालं ना कार्यक्रम. सरळ माणसा
खाली रप आलं महाराज, रप म्हणणे घेऊ नका.
सरळ मार्ग सोडून माणसा काट्याने तू धावू नको. ज्या संगतीने दुर्गम वाले संगत त्यांची करू नको. चाडी चुगल्या करून माणसा फूट कुणामध्ये पाडू नको. स्वार्थापायी तंटा लावून गंमत त्यांची पाहू नको. हे मी केले ते मी केले गर्वाने असे बोलू नको. क्षणात तुला उलटून पाडेल प्रभू चरणाला विसरू नको. हात जोडून सांगतो ऐका, तुम्ही माझं खोटं मानू नका. भरल्या सभेमध्ये हरी कीर्तनामध्ये खुशाल झोपा तुम्ही काढू नका. शक्तीची कमाई मर्दाची लढाई दीन दुबळ्या गुरु गोर गरिबाला जाऊ नका. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग कधी बांधू नका. वय झाले 60 शेंडीला गाठ बाईल तरणी कधी करू नका.
पळती गाडी वेशाची माडी म्हातारपणी कधी चढू नका. एकूण एकाच शेत लोकाच त्यामध्ये भागी चौघ जण. एकूण एकाच शेत लोकाच त्यामध्ये भागी चौघ जण. चौघ जणाचा तंट चालला, कोणी कोणाला मानेना, कोणी कोणाला मानेना.
कुणाला मानेना, कोणी कुणाला मानेना.
हो हो, एकूण एकाच शेत लोकाच त्यामध्ये भागी चौघ जण. चौघा जणाचा तंटा चालला, कोणी कोणाला मानेना. हे तर एकापेक्षा एक भारोटगार आहेत, कोणाला कोणच कमी नाही आहे, सगळेजणच आहेत. हा, चौघे बंधू विचार करून चालून गेले शेताला. घसा हे झालं. चौघे बंधू विचार करून चालून गेले शेताला. शेताला म्हणजे ब्रह्मांडात गेले म्हणून. चौघे बंधू विचार करून चालून गेले शेताला. चौघा जणाचा तंटा चालला, कोणी कोणाला मानेना. त्यातले चार पुढे गेले, दोन मागे राहिलेत. एकूण सहा आहेत महाराज. सहा कोण? <clears throat> सहा हे वासना. सहा ह्याच्यामधले का नाही, चार पुढे गेले, दोन मागे राहिले. मागं कोण? क्रोधाजीन माया. मायेला फार प्रेम असतं. ही बसलेली माया आपल्या आया बहिणी आहेत ना, जी माया आहेत. आणि क्रोधाजी पुढे गेलेत. हातात रोटी न <clears throat> हातात रोटी न डोईवर पाटी, माया चालली शेताला.
शेताला
हातात रोटी डोईवर रोटी, माया चालली शेताला.
माय चालली शेताला,
क्रोधाजीला राग आला, खूप बडवलंय म्हातारीला, खूप बडवलंय म्हातारीला.
म्हातारीला.
हो हो हो. चौघा जणाचे चार बैल, बैल जुंपले कोळप्याला. शेतातला कुंदा काढायचं म्हणलं तर कोळप्यानं का नांगरानं, कशानं करायचं?
नांगरानं काढावं.
हा, चौघा जणाचे चार बैल, बैल जंपले कोळप्याला. अरे मूर्ख हो, कोळपे सोडा नांगर जोडा कुंद्याला. अंत करण्यापासून बेंबीच्या डोळ्यापासून भजन करणं म्हणजे कुंदा काढायचं लक्षण आहे म्हणून. 52 वापेचा चौपेर फेरा, चौघांचे मूळ घर, 360 जाई मोगरा, 21 आंबे तोरा. 360 जाई मोगरा म्हणजे हे आपले आया बहिणी. 21 आंबे थोडा म्हणजे हे आपण.
आपण ही पुण्य केला तर केला, नाही तर नरकात गेला. भागवत पुराणामध्ये आहे, 21 नरक आहेत. त्या 21 नरकापैकी एखाद्या नरकामध्ये आपली नक्कीच जागा आहे. 360 जाई मोगरा, 21 आंबे थोरा. पंचरंगी बाग फुलला, जीवा शिवाचा वर त्याला, आणि धोंडू कोंडू बोलू लागला संत सावता. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल.